क्रांतिकारी जय भीम, जय महाराष्ट्र, जय हिंद. मी विश्वास सखाराम कांबळे, भारतीय बौद्ध महासभा वार्ड शाखा एकशे तेहतीस या ठिकाणी धार्मिक काम करत असताना या ठिकाणी मला पाहण्यात मिळालेला आहे माणसाचं रान हा चित्रपट हा डोंबारी समाजावरती आधारित आहे आणि याचं निर्माते म्हणून नासिर कुरेशी आणि शरद लोखंडे आहेत. या चित्रपटाच्या पाठीमागची खरी पार्श्वभूमी या पिक्चरमधून दाखवण्यात आलेली आहे, जी डोंबारी समाजाची, ज्यामध्ये डोंबारी समाजाला रोज उठून आपला पोट भरण्याचा जो उद्देश आहे यासाठी तारेवरची कसरत करावी लागते आणि तारेवरची कसरत करत असताना जीवाला घातक गोष्टी असताना देखील यांच्याकडे स्वतःचं राशन कार्ड किंवा पॅन कार्ड, आधार कार्ड, स्वतःचा रहिवासी दाखला नाहीतर कुठलाही पुरावा नाही आणि ह्याच या माध्यमातून हे काम करत असताना शासनाकडून त्याची कोणतीही यांना मोबदला मिळत नाही आणि ह्याच प्रसंग या चित्रपटाच्या माध्यमातून निर्मात्याने दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्व जनतेने हा चित्रपट पाहावा, मीही पाहतोय, आपणही पहा आणि या चित्रपट पाहत असताना या चित्रपटाचा जेणेकरून लोकांपर्यंत कशा पद्धतीने जाईल आणि या माध्यमातून या समाजाला न्याय मिळेल, त्याचबरोबर जास्तीत जास्त लोकांनी हा पिक्चर पाहिला तर या पिक्चर चित्रपटाची जी काही मिळकत होणार आहे त्याच्यातून काही टक्का हे निर्माते हे त्या समाजावरती देतील आणि हा चित्रपट जर का चांगला चालला तर शासन दरबारी शक्यतो त्याची दाद घेऊन या समाजाला न्याय देखील मिळू शकेल. यासाठी मी सर्वांना परत एक वेळा हात जोडून विनंती करतो की हा चित्रपट तुम्ही जास्तीत जास्त लोकसंख्येने प्रत्येक माणसानं पाहावा. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.